हाय हॅलो, कसे आहात फ्रेंड? तर तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे चांगलेच असाल. आणि आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे. तर हे मला कुठेतरी घेऊन जाणार आहे, तर त्यांनी मला सांगितलं नाही नेमकं कुठे घेऊन जाणार आहे आणि मलाही समजत नाही ते कुठे घेऊन जाणार आहे, कारण सकाळपासून बोलले होते की तू आवरून बस, मी तयारी करून बसले साडेसहा वाजेपासून, पण मग ते लेट आले. आता मी त्यांना विचारते कुठं घेऊन जाणार आहे, कारण ते काही सांगायला तयार नाहीये. तर बघू ते तुमच्याशी बोलतात की नाही, सांगतात की नाही तुम्हाला, <laughs> आपण त्यांना विचारणार आहे. आणि असे छान छान व्हिडिओ बघा माझ्या युट्यूब चॅनलवर, मी असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आमचे कॉमेडी व्हिडिओ बघा, मस्तीचे व्हिडिओ बघा, सासू सासू सून आमचे दोघींचे पण व्हिडिओ टाकलेले असतात ते पण बघा. आणि आता विचारा विचारू त्यांना आम्ही ते मला कुठे घेऊन चाल जाणार आहे, तर विचारूया आपण. का हो मला कुठे घेऊन चालले तुम्ही?
तू ओळख कुठं घेऊन जाणार आहे?
<laughs> ते तर मला समजत नाही नेमकं. तुम्ही मला बोलले स्वयंपाक नको करू, कुठे खायला घेऊन चालले का मला?
तुझ्या आवडीची भेळ खायला.
अरे वा, म्हणजे मला इतक्या वेळ सांगत नव्हते आणि मी ब्लॉग चालू केला तर त्यांनी लगेच सांगितलं <laughs> भेळ खायला जाणार आहे. पण कुठे जाणार आहे आपण भेळ खायला ते पण सांगून द्या आता.
तुला नाही आवडत का कुठे?
जोगेश्वरीला. तर हे मला जोगेश्वरीला घेऊन जाणार आहे आणि जोगेश्वरीला खरंच खूप भारी भेळ भेटते, सत्तर रुपयात पोट भरून भेळ भेटते.
जोगेश्वरी भेळ.
अं, तीन तरी लोक खाऊ शकतात त्या भेळमध्ये, जेवण करायची गरज नाहीये. <laughs> आणि खूप टेस्टी पण लागते ती भेळ खायला. तर कोणाचा फोन आला होता आता तुम्हाला?
आईचा फोन आलता का?
तर माझ्या सासूबाईचा फोन आला होता. मी खूप मिस करते सासूबाईला. आता आईला बोलवते आम्ही, पण आई म्हणते मी काही येत नाही अजून. <laughs> पण मी खूप सारं मिस करते. तुम्ही आई होती तर घरामध्ये रोनक होती, आता आम्हाला करमत नाहीये, पण आता आम्ही करमून घेतोय कारण आई पाहिजेच घरामध्ये.
मग जाऊ आता दहा दहा सात आठ दहा दिवस झाले.
तर बघा आता परत त्यांना फोन आलेला आहे आईचा. मी खूप मिस करते आईला. मी बोलली आता ते बोलताय परत.
हॅलो, हा बोला ना.
तर मग ठीक आहे फ्रेंड, आम्ही भेळ खायला जातो, तुम्ही पण या भेळ खायला.
हम्म, जाऊ द्या
आणि जोगेश्वरीला नक्की भेट द्या, कारण जोगेश्वरी हॉटेल अतिउत्तम आहे.
गावची बिल्डिंग मध्ये जाऊ द्या बरोबर.
तिथला चहा, तिथली कॉफी, तिथलं मिसळ वगैरे खूप टेस्टी असते.
काय म्हणते
आम्ही नेहमी जात असतो आणि मला तर पर्सनली खूप आवडते तिथली भेळ, एकदम टेस्टी असते, पोट भरण्यासारखी असते.
तुम्ही आता चांगले
तर तुम्ही नक्की भेट द्या जोगेश्वरीला.
चांगले करतोय.
तर ठीक आहे फ्रेंड, जोगेश्वरीला आलेलो आहो आणि हे मागे जे दिसतंय ना ते जोगेश्वरी हॉटेल आहे आणि ते पुण्यामध्ये आहे. तर बघा आता हे जोगेश्वरी हॉटेल आणि <laughs> तुम्हाला भेळ पण दाखवणार आहे यांची. चला मग आपण खाऊया. तर बघा फ्रेंड, भेळ आलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारची भेळ आहे ही. आणि त्याच्यासोबत हे मस्तपैकी असं सॅम्पल आहे आणि अशी नुसती पण खायला छान लागते ही भेळ आणि सॅम्पल टाकून पण अजून टेस्ट लागते ही भेळ. तर तर खाऊ हे घास खाऊन दाखवा त्यांना कसे लागते भेळ टेस्ट करून. तर आता हे सॅम्पल टाकताय, तर आता हे टेस्ट करून सांगणार आहे तुम्हाला सगळ्यांना. बघा, अशी गरम गरम मस्तपैकी तोंडाला पाणी सुटतंय माझ्या पण. तर तुम्ही पण नक्की टेस्ट घ्या. बघा, आता हे खाताय, कशी टेस्ट?
एक नंबर.
माझ्या तोंडाला पाणी सुटले, आता मी पण खाते, तुम्ही पण या खायला. तर ठीक आहे फ्रेंड, बाय. आणि नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ठीक आहे फ्रेंड, बाय.